बघा, एका नावाड्याच्या नावेचा स्थिर पाण्यातील वेग 10 किलोमीटर प्रति तास आणि प्रवाहाचा वेग 2 किलोमीटर प्रति तास आहे, तर 12 किलोमीटर दूर असलेल्या ठिकाणी जाऊन परत येण्यास लागणारा वेळ. प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. हा प्रश्न सोडवायचा कसा? एक गोष्ट मुख्य अशी की प्रवाहाच्या दिशेने वेग काय, प्रवाहाच्या दिशेने वेग काय बाबा हा प्रश्न, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग काय बाबा हा प्रश्न आम्ही मनाशी विचारला पाहिजे. स्थिर पाण्यामध्ये नावेचा वेग दर्शवला लेकरांनो 10 किलोमीटर. स्थिर पाणी म्हणजे प्रवाहाची कुठलीही मदत नाही, केवळ नावेचा स्वतःच्या ताकदीनिशीचा वेग, ज्याला आम्ही स्थिर पाण्यातील, संथ पाण्यातील वेग म्हणतो. या दर्शवलेल्या स्थिर पाण्यातील नावेच्या वेगासोबत दर्शवलेला हा प्रवाहाचा वेग मिळवा आणि ही बेरीज करा. ही बेरीज म्हणजे काय सर? तर नावेचा प्रवाहाच्या दिशेने वेग. हे तुमच्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर. आता प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग कोणाचा? नावेचा सर. मग त्याच्या उत्तरासाठी जो स्थिर पाण्यातील वेग दर्शवला त्यातून प्रवाहाचा वेग वजा करायचा असतो लेकरांनो. ओके, आता ही वजाबाकी 8 किलोमीटर प्रति तास हा त्या नावेचा प्रवाहाच्या दिशेने वेग सापडतो. लक्षात घ्या, आम्हाला जो प्रश्न विचारला की 12 किलोमीटर दूर असलेल्या ठिकाणी जाऊन परत येण्यास नावेला लागणारा वेळ किती? लक्ष द्या, अंतर आहे 12 किलोमीटर, जाताना वेग किती आहे लेकरांनो? म्हणजे प्रवाहाच्या दिशेने 12 किलोमीटर प्रति तास. लक्ष द्या, आता हे किलोमीटर आणि हे वेग आहे किलोमीटर प्रति तास, याच्यामध्ये अधिक स्वरूपात जायचं आणि परत सुद्धा यायचं, अंतर तेवढंच, अंतर 12 किलोमीटर. मात्र लेकरांनो येताना जो वेग आहे तो अर्थात प्रवाहाच्या विरुद्ध दिशेचा वेग 8 किलोमीटर प्रति तास. किती वेळ लागेल हा जो प्रश्न विचारला, इथं तर हे तर कटले, 12ले 12 खलास झाले. आता 12 आणि छेदस्थानी 8 हा जो अपूर्णांक सापडतो याला 4 दोन्ही 8, 4 3 12 म्हणजे 3/2 तास.
याला आम्ही जर भागलं तर 1.5 तास वेळ लागतो. पहा, 1.5 तास वेळ लागेल. लक्षात घ्या. हे तुमच्या विचारल्या प्रश्नांचं लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा. बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथे तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा संभाव्य प्रश्नांचा नित्य सराव करता येतो. बोट प्रवाह, प्रवाहाचा वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येतो.